नमस्कार सर्वांचं WE ACADEMYवरती स्वागत आहे. मी सुप्रिया देशमुख आणि आज आपण जिओग्राफी वैकल्पिक विषय भूगोल हा ऑप्शनल सब्जेक्ट जो सध्या एम पी एस सीचा डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न आता नवीन सुरुवात झालेला आहे, दोन हजार पंचवीसचा फर्स्ट अटेम्प्ट असणार आहे, ज्यामध्ये आपल्याला वैकल्पिक विषय निवडायचा आहे. तर आज आपण भूगोल जिओग्राफी या ऑप्शनल सब्जेक्टबद्दल माहिती घेणार आहोत. जिओग्राफी वैकल्पिक विषयाची निवड कशी करावी, का करावी, सब्जेक्ट स्कोरिंग आहे का, हे सर्व प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आहेत. नक्कीच यू पी एस सीची तयारी करणारे जे विद्यार्थी बरेच आहेत त्यांना ते या सब्जेक्टमध्ये फेमिलियर आहेत, कारण यू पी एस सीचा जर सिलेबस पाहिला आपण त्यामध्ये आपल्याला जिओग्राफी, भूगोल किंवा इतर वैकल्पिक विषय असतात त्याची निवड करायची असते. पण आता एम पी एस सीच्या दोन हजार पंचवीसपासून जो नवीन अभ्यासक्रमाची सुरुवात झालेली आहे त्यामध्ये यू पी एस सीच्याच धर्तीवरती सिलेबस चेंज करण्यात आलेला आहे. म्हणजे सेम यू पी एस सीचा जो सिलेबस आहे डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नचा, मेन्सचा, प्रिलिम तर सेम आहे ऑब्जेक्टिव्ह टाईपमध्ये, पण मेन्समध्ये आता आपल्याला रायटिंग स्किल डेव्हलप करायचं आहे, कारण ही एक्झाम सब्जेक्टिव्ह आहे. मेन्स एक्झाम म्हणजे रिटर्न फॉर्मॅटमध्ये आता ही एक्झाम होणार आहे, कंडक्ट केली जाणार आहे. त्यामध्ये पण जर आपण पाहिलं तर टोटल मेन्सची एक्झाम ही एक हजार सातशे पन्नास मार्क्सची एक्झाम आहे आणि यामध्ये वैकल्पिक विषय आपल्याला निवडायचा असतो. म्हणजे जनरल स्टडीजचे पेपर तर आहेत आपले चार जी एसचे, एक एस एचा आणि एक ऑप्शनलचा पेपर सब्जेक्ट आपल्याला निवडायचा असतो. साधारणतः जर एक हजार सातशे पन्नासपैकी पाहिलं तर पाचशे मार्क्सचं वेटेज तर एका ऑप्शनल विषयाला आहे, कारण यामध्ये जर आपण एखादा ऑप्शनल विषय वैकल्पिक विषय निवडला तर त्यामध्ये दोन पेपर्स लिहायचे आहेत आपल्याला, जे अडीचशे अडीचशे मार्क्सचे आहेत. या पद्धतीनं खूप जास्त वेटेज हे ऑप्शनल सब्जेक्टला देण्यात आलेलं आहे आता नवीन डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नमध्ये. मग विद्यार्थ्यांचा हा प्रश्न असेल की आम्हाला तर वैकल्पिक विषय आता निवडायचा आहे, मग तो कसा निवडायचा, त्याचे क्रायटेरिया काय असतील, मग जिओग्राफी किंवा भूगोल हाच वैकल्पिक विषय का? इथे आपण प्रश्न पाहूयात. प्रत्येक विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहे, why should we choose geography as an optional subject for U P S C or M P S C examination? तर याच प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी आज मी तुमच्यासमोर आलेले आहे. गेली आठ ते दहा वर्षांपासून मी यू पी एस सीच्या विद्यार्थ्यांना जिओग्राफी हा वैकल्पिक विषय शिकवते. माझा स्वतःचा यू पी एस सीच्या परीक्षेमध्ये जिओग्राफी हा वैकल्पिक विषय होता. बॅकग्राऊंड जर माझं पाहिलं तर मी सेट, नेट आणि जे आर एफ मला जिओग्राफी या विषयामध्ये मिळाली आणि one of the highest score in India geography ऑप्शनलमध्ये मिळालेला आहे. तर आता आपण जिओग्राफी हा वैकल्पिक विषय मग फक्त मॅडम तुम्ही इंग्लिशमध्येच घेता का? तर नाही, आपण बायलिंग्वल घेत आहोत. मराठी आणि इंग्लिश अशा दोन्ही माध्यमातून आपण हा विषय शिकवला जाणार आहे. त्यामुळे जर विद्यार्थ्यांच्या मनात प्रश्न असतील की या बद्दल रेफरन्स काय वापरावेत, याचा सिलेबस कसा आहे, लेंदी आहे, वास्ट आहे, तो आम्हाला कव्हर होऊ शकेल का, तर काही टेन्शन घेऊ नका. आपल्या या लेक्चरमध्ये आपण सर्व प्रश्नांची उत्तरं देणार आहोत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही माझ्याशी जुडलेले राहा.
मग इतर पर्यायी विषयांसह भूगोलाची आपण तुलना करूयात की इतर पर्यायी विषयांपेक्षा भूगोल हा कसा एक चांगला वैकल्पिक ठरू विषय ठरू शकतो. जर आपण जिओग्राफीबद्दल विचार केला तर हा इंटरडिसिप्लिनरी अप्रोच असा सब्जेक्ट आहे. मग इंटरडिसिप्लिनरी अप्रोच म्हणजे काय? जर तुम्ही इतर विषयांची तुलना केली जिओग्राफीसोबत, म्हणजे हिस्ट्रीमधला काही पार्ट असेल किंवा इकॉनॉमिक्समधला ॲग्रिकल्चरचा काही पार्ट असेल किंवा जर आपण इंटरनॅशनल रिलेशन I R पाहिलं, डिझास्टर मॅनेजमेंट पाहिलं, तर अशा सर्व सब्जेक्ट्सचा सिलेबस हा जिओग्राफीमध्ये आपण कव्हर होतो आणि तो आपण कव्हर करू शकतो. म्हणजे जिओग्राफी वैकल्पिक विषयामध्ये खूप जास्त एरियाज कव्हर होतात. सिलेबस वास्ट असल्यामुळे मल्टीडिसिप्लिनरी अप्रोच असा जिओग्राफीचा इंटरडिसिप्लिनरी बनून जातो. वैकल्पिक विषयाची तुलना जर आपण प्रिलिम, मेन्स आणि इंटरव्ह्यू मुलाखती या तीन स्टेज सोबत केली, जर भूगोलाची तुलना आपण प्रिलिम एक्झामिनेशन सोबत केली तर प्रिलिममध्ये आपल्याला जिओग्राफी हा सेपरेट जनरल स्टडीजसाठी विषय आहे, त्याचं सेपरेट प्रिपरेशन करायची इथे गरज पडत नाही. मग इवन मेन्समध्ये जर पाहिलं तर पेपर फर्स्टमध्ये जिओग्राफी हा वैकल्पिक विषयाचा जर अभ्यास केला तर इथे तुम्हाला जनरल स्टडीज पेपर फर्स्टमध्ये मेन्सच्या एक्झामिनेशनमध्ये परत अभ्यास करायची गरज पडत नाही. इथे तुमचा अभ्यास होऊन जातो मेन्सच्या जी एस पेपर फर्स्टमध्ये. तसेच पेपर सेकंडमध्ये आय आरचा अभ्यास होतो, पेपर थर्डमध्ये ॲग्री ॲग्रीचा अभ्यास इथं होऊन जातो, इन्व्हायरमेंटचा आणि डिझास्टर मॅनेजमेंटचा अशा एरियाचा अभ्यास आपल्या इथं पेपरमध्ये कव्हर होतो. एथिक्समध्ये पण बरेच जे कॉन्सेप्ट असतात रिजनल बेसिसवरती असतात, ते पण आपल्याला केस स्टडी सॉल्व्ह करताना जिओग्राफीचं नॉलेज महत्त्वपूर्ण ठरतं. मुलाखतीचा जर टप्पा पाहिला आपण इंटरव्ह्यूची स्टेज, तर ह्या इंटरव्ह्यूच्या स्टेजमध्ये पण आपल्याला जिओग्राफीचा अँगल जर आपल्या अभ्यासामध्ये असेल तर नक्कीच आपण खूप चांगली उत्तरं देऊ शकतो. रिजनल जिओग्राफी असेल किंवा तुमच्या एरियामधली जी जिओग्राफी आहे त्याच्यावरती प्रश्न विचारले जाऊ शकतात आणि त्याचं नॉलेज तुम्हाला इन डेप्थ ऑप्शनल विषयामध्ये मिळतं. त्यामुळे हा जिओग्राफीची तुलना इतर सब्जेक्टसोबत केली तर सिलेबस जरी वास्ट असला तरी नक्कीच तो इंटरलिंक आहे. त्यामुळे एकतर जनरल स्टडीचा अभ्यास करा, मग तो तुम्हाला जिओग्राफीमध्ये कामाला येतो, किंवा जिओग्राफीचा वैकल्पिक विषयाचा व्यवस्थित अभ्यास केला तर तो इतर जनरल स्टडीला मदत करून जातो. मग ती पूर्व मुख्य किंवा मुलाखतीचे असे स्टेजेस असतील तर. आत्ताच आपण निवडण्याचे फायदे पाहिले आहेत, त्याबद्दल आपण थोडंसं इन डिटेल बोलूयात की कोणकोणते असे प्रोज आहेत की आपल्याला जिओग्राफी ऑप्शनल घेतल्यानंतर मदत करू शकतात. त्यामधला पहिला आहे रिलेव्हन्स. मागील स्लाईडमध्ये आपण रिलेव्हन्स बद्दल चर्चा केली. स्कोरिंग जर पाहिलं तर यू पी एस सीची आपण टॉपरची लिस्ट पाहिली तर पहिल्या शंभरमध्ये जिओग्राफी वैकल्पिक विषय निवडून सिलेक्ट झालेल्या कॅन्डिडेटची यादी इतर ऑप्शनल वैकल्पिक विषयापेक्षा नक्कीच जास्त आहे. टॉप टेन विद्यार्थ्यांमध्ये दरवर्षी यू पी एस सीच्या लिस्टमध्ये जिओग्राफी वैकल्पिक विषय घेऊन टॉप टेनमध्ये आलेले एक ते दोन विद्यार्थी ॲस्पिरंट्स हे असतातच. त्यामुळे नक्कीच हा विषय स्कोरिंग आहे. इंटर डिसिप्लिनरी अप्रोच आहे, आत्ताच आपण पाहिलं, त्यासोबत इझी कॉन्सेप्ट्स आहेत. हा महत्त्वाचा इथे पॉईंट ठरतो. इझी कॉन्सेप्ट का? कारण हा वैकल्पिक विषय आपल्याला आपल्या स्कूलपासून आपल्यासोबत आहे. म्हणजे तुमचं फाउंडेशन तर बिल्टअप झालेलं आहे, सिक्स स्टँडर्डपासून हा विषय आपल्यासोबत आहे. आणि असा आपल्या एन सी आर टीमध्ये, स्टेट बोर्डच्या पुस्तकांमध्ये आपलं फाउंडेशन बिल्ड झाल्यामुळे आपल्याला फक्त आता कॉन्सेप्ट क्लिअर करायचे आहेत आणि आन्सर रायटिंगचं स्किल डेव्हलप करायचं आहे. या दोन गोष्टी केल्यानंतर हा विषय नक्कीच एक खूप चांगला वैकल्पिक विषय ठरू शकतो. आता पुढचं जर आपण कॉन्स पाहिले, तोटे पाहिले, ॲक्च्युली हे तोटे नाही आहेत, पण आपण एकदा पाहूयात की नक्की कोणत्या अडचणी विद्यार्थ्यांना हा वैकल्पिक विषय घेतल्यानंतर येऊ शकतात. तर पहिली अडचण आहे, विद्यार्थ्यांचा बराच हा प्रश्न असतो की हा सिलेबस खूप लार्ज आहे, वास्ट आहे. इतर वैकल्पिक विषयांशी तुलना केली, for example pol science, anthropology, sociology scoring आहे, सिलेबस पण छोटा आहे, मग आम्ही जिओग्राफी का निवडावा? बेसिक प्रश्न आहे. तर इथे आपण जर पाहिलं तर लार्ज सिलेबस असला तरी हा सिलेबस कसा आहे, इंटर डिसिप्लिनरी अप्रोचचा आहे. इतर वैकल्पिक इतर जनरल स्टडीजच्या सब्जेक्टमध्ये, प्रिलिममध्ये, मेन्समध्ये, मुलाखतीमध्ये हा विषय तुम्हाला कामाला येऊ शकतो. म्हणजे तुम्ही जिओग्राफीचा अभ्यास केला तर इतर वैक इतर जनरल स्टडीचा अभ्यास कमी केला तरी चालतो आणि इव्हन प्रिलिममध्ये तर जिओग्राफीचा अभ्यास नाही केला तरी चालतो. या पद्धतीने time taking concept time taking concept असं म्हणण्याच्या ऐवजी एकदा एखादा कॉन्सेप्ट समजला आणि त्याची रिव्हिजन झाल्यानंतर परत तो करायची गरज पडत नाही. म्हणजे सुरुवातीलाच आकलन व्यवस्थित करा आणि नंतर फक्त रिव्हिजन करत राहा. हा प्रॉब्लेम इथे सॉल्व्ह होऊ शकतो. चॅलेंजिंग क्वेश्चन्स म्हणजे जर आपण डे बाय डे नेचर पाहिलं तर क्वेश्चन चॅलेंजिंग विचारले जाऊ शकतात, पण याला पण टॅकल करण्याचं स्किल डेव्हलप झाल्यानंतर आन्सर रायटिंगमध्ये हा पण प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो. केस स्टडी आणि डायग्राम, ॲक्च्युली हा पॉईंट प्रोजमध्ये यायला हवा, कारण बऱ्याच विद्यार्थ्यांना डायग्राम्स काढायला आवडतात, मॅप्स काढायला आवडतात आणि इथे ज्यांना क्रिएटिव्हिटी आवडते त्यांच्यासाठी हा ऑप्शनल विषय खूप बेस्ट ऑप्शनल विषय आहे, कारण इथे तुमच्या क्रिएटिव्हिटीला वाव मिळतो, स्किल इथे तुम्ही तुमचं दाखवू शकता. एखादा आन्सर लिहिताना छान मॅप काढला, डायग्राम काढली, फ्लोचार्ट काढला तर तुम्हाला नक्कीच इतर वैकल्पिक विषयापेक्षा जास्त मार्क्स मिळून जाऊ शकतात, कारण तुम्ही इथे तुमच्या उदाहरणासहित, केस स्टडीसहित आन्सर एक्सप्लेन करत आहात. एखादा मॅप दाखवू शकता, म्हणजे तुम्ही जर तुम्हाला इथे उत्तर सुचत नसेल तर एखादा मॅप दाखवून, एखादा एरिया लोकेशन दाखवून केस स्टडी जो त्याला केस स्टडीची जोड देऊन तुम्ही उत्तर अधिक तुमचं चांगलं बनवू शकता आणि एक्झामिनर नक्कीच अशा उत्तरांना, क्रिएटिव्हिटीला जास्त मार्क्स देऊन जातो. म्हणून तर जिओग्राफीमध्ये स्कोरिंग जास्त होतं. तर असे सर्व जिओग्राफीबद्दल आपण पॉईंट्स पाहिले. या पॉईंट्सवरती आपण एक येणाऱ्या लेक नेक्स्ट लेक्चरमध्ये डिटेलमध्ये डिस्कशन करणार आहोत. तुर्तास असं लक्षात ठेवा की अभ्यासाची पूर्ण तयारी करण्यासाठी एम पी एस सीमध्ये जिओग्राफीसाठी आपण आपली वैकल्पिक विषयाची बॅच पण घेऊन येत आहोत आणि त्या बॅचमध्ये आपण डिटेलमध्ये तुम्हाला सविस्तर या गोष्टींवरती चर्चा आपण चांगली करणार आहोत. फक्त आता सुरुवात तुम्हाला वैकल्पिक विषय निवडायचा आहे तर सुरुवात कशी करायची, तर सहावी ते बारावीपर्यंतच्या आपल्या एन सी आर टीज असतील किंवा स्टेट बोर्डची पुस्तकं आपल्याला वाचावी लागतील. अलॉंग विथ that ज्या मागील वर्षीच्या प्रश्नपत्रिका आहेत यू पी एस सीच्या, त्याचं व्यवस्थित ॲनालिसिस आपल्याला एम पी एस सीच्या डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नसाठी करावं लागेल. यामुळे तुम्हाला एक अंदाज येऊन जाईल की असा असा वैकल्पिक विषय आणि असे प्रश्न विचारले जातात, त्यामुळे मला अभ्यासाचा अप्रोच कसा ठेवता येईल. आपण सेपरेट आपल्या बॅचमध्ये लेक्चरमध्ये आपण pre P P Y Qs previous year question पण डिस्कस करतो आणि त्या पद्धतीने आपल्या बॅचचा फ्लो आपण ठेवतो. हे सर्व करताना मी प्रत्येक वेळेस प्रत्येक विद्यार्थ्यांना सांगत असते की कोणताही वैकल्पिक विषय निवडा, मॅटर करत नाही. जर तुमच्याकडे डिसिप्लिन, मेहनत करण्याची क्षमता आणि त्यामध्ये कन्सिस्टन्सी असेल तर तुम्ही या वैकल्पिक विषयामध्ये खूप चांगला स्कोअर करू शकता. फक्त आपल्याला गरज आहे शिस्तीची, कठोर परिश्रमाची आणि नियमित सरावाची. नियमित सराव म्हणजे इथे आपल्याला आन्सर रायटिंग करण्याची तयारी आपल्याला इथे ठेवावी लागते. हे सर्व पॉईंट आपण येणाऱ्या आपल्या लेक्चरमध्ये पुढील डिटेल कव्हरच करूयात. त्यामध्ये एक आपली बॉटम लाईन आहे की आपण why geography, why we should have to choose geography as an optional subject. त्यामध्ये आपण इथे व्यवस्थित लक्ष देऊयात की जर तुम्हाला या विषयामध्ये रस असल्यास चांगली तयारी करण्यासाठी तुम्हाला आवश्यक परिश्रमाची गरज आहे, पण या परिश्रमासोबतच या परिश्रमाला जोड आहे ती म्हणजे आपल्याला इतर जो जिओग्राफीच्या आन्सर रायटिंग स्किल डेव्हलप करणं, मॅप्स, डायग्राम यावरती, केस स्टडीजवरती यामध्ये तुम्हाला सेपरेट स्वतःच्या अशा हातामध्ये नोट्स असणं आणि याची रिव्हिजन असणं, या ग-, गोष्टी तर विविध पैलू गरजेचे ठरतातच, त्यासोबत योग्य मार्गदर्शन मिळणं गरजेचं असतं. म्हणजे बऱ्याच वेळा वैकल्पिक विषय आवडतो, इंटरेस्ट आहे, पण मार्गदर्शन व्यवस्थित न मिळाल्यामुळे विद्यार्थ्यांना कमी मार्क येऊ शकतात. इथे मी तुमच्यासाठी जिओग्राफी वैकल्पिक विषयासाठी आहे. तुम्हाला काहीही डाऊट असले तरी तुम्ही मला विचारू शकता, कमेंट करू शकता. आपण जिओग्राफीची सिरीज घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहे मी, की तुम्हाला यूट्यूबवरती फ्री सेशन्स अवेलेबल करण्याचा प्रयत्न मी, अ, करणार आहे. पण बघू आप-, आता किती टाईम मिळतो आणि किती परमिट होतोय. त्यामुळे व्यवस्थितपणे मार्गदर्शन आणि संसाधनं, रेफरन्स बुक्स तुमच्याकडे असतील तर यामध्ये कोणत्याही परीक्षेमध्ये, मग ती यू पी एस सी असेल, एम पी एस सीची असेल, यश मिळण्याला, मिळण्यापासून तुम्हाला कोणीही रोखू शकत नाही. ही अशी आपली बॉटम लाईन आहे. काही एफ ए क्यूज असतील तुमचे, जिओग्राफी वैकल्पिक विषयाबद्दल, ते पण तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. येणाऱ्या पुढील व्हिडिओमध्ये आपण याबद्दल एफ ए क्यूजबद्दल पण सेपरेट एक लाईव्ह सेशन घेऊन येऊयात. तुमचे डाऊट पण आपण या त्यामध्ये क्लिअर करूयात. या पद्धतीने तुम्ही वैकल्पिक विषय निवडताना थोडा विचार करा, थोडं थांबा, थोडंसं डिस्कशन करा. जर लक्षात येत नसेल तर प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स पहा, यू पी एस सीचे सिलेबस कम्पेअर करा आणि काहीही प्रश्न असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा. मी प्रत्येक विद्यार्थ्यांच्या प्रश्नाचा पर्सनली कमेंटचा मी रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. पण भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमचे डाऊट असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बरेच विद्यार्थी सबस्क्राईब करत नाही आहेत, त्यामुळे पुढील येणारे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत नाही आहेत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि येणारे अपडेट तुमच्यापर्यंत तुम्हाला मिळून जातील. Thank you.